जय महाकाल. आउच. बस का बस का. हा, श्रावणातला पहिला सोमवार आणि खूप आणि खूप छान असं दर्शन झालंय. आता निघालोय रिटर्न परतीच्या प्रवासाला. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. अं, श्रावण सोमवारच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे पहिला श्रावण सोमवार. सो निघालोय त्र्यंबकेश्वरला, नाशिकला. सोबत आहे आमच्या गावचे माजी सरपंच रोहिदासजी पाटील. लागलोय समृद्धी हायवेला. अजून चालू नाही झालं आमच्या साईडनं, पण आमच्या गावाच्या इथनं सरळ वर चढलोय समृद्धी हायवेवरती आणि बघूया कुठपर्यंत जाता येईल, कारण मुंबई नाशिक हा हायवे खूप म्हणजे खूप खराब झाला आहे. मे बी काल गावातली पोरं गेली होती पन्नास साठ किलोमीटर इकडनं, तर पन्नास साठ किलोमीटर जर गेलो या रोडनी, या हायवेनी, मुंबई एक्सप्रेस आपला सॉरी समृद्धी हायवेनी, तर डायरेक्ट पोहोचू नाशिकपर्यंत. सो बघूया. जय महाकाल. सो गाईज, लागलाय पहिला टनल, पहिला बोगदा हायवेचा. जस्ट खडोलीच्या इथं गाव आहे एक राया, तो क्रॉस करून खलेगाव क्रॉस केलाय. मस्त, अजून काय काम नाही कम्प्लीट टनलचा, पण भारी लिकेज नाही अजिबात ना, कुठंच लिकेज नाही बघ, थोडा पण पाणी नाही पडत एवढं पावसाळा असून पण.
ते पाण्याच्या आत आत बसून बसून असतं.
मस्त, जाम भारी. सो गाईज, ही कार आहे Creta latest two thousand twenty four. हिला अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल आहे. आता मी जस्ट ऑन केला ॲडास फीचर, ऑटोमॅटिक टर्न घेते मस्तपैकी. हे बघा, ऑटोमॅटिक आली राईटला. जाम भारी फीचर्स आहेत त्यांच्या गाडीचे, पण हे ॲडव्हान्स फीचरचा मिसयूज नाही करायला पाहिजे. मी जस्ट ट्राय करतो. हे बघा, ऑटोमॅटिक राईटला आली. काय लोक काय मांड्या घालून बसतात आणि काय काय, बापरे. मी पण बसलो होतो समृद्धी हायवेला.
चला जास्त नाही, हां जास्त मस्ती बरी नाही, चाललोय मस्त निवांतपणे.
पक्या गाड्या असल्या म्हणजे माझी पाहिजे अशी ते गाड्या तर ठीक आहे.
सो जावा मग.
शेवट शेवट वाहन आहे ना.
मित्रांनो इथे काम चालू आहे अजून रोडचं. हा मोठा ब्रिज आहे.
एक पीस बाकी, एक पीस बाकी आहे.
पाच सहा महिन्यापूर्वी इथे एक दुर्घटना झाली होती. जे गर्डर इरेक्शन करतात त्या तो एक गर्डर पडला होता क्रेन सकट, त्यावेळेस खूप जीवितहानी झाली होती. सो काम थांबला होता, आता पुन्हा काम चालू आहे. एक साईडची लेन चालू आहे. पण या रोडनं कोणी यायचा प्रयत्न करू नका, कारण लोकल्स लोक आहेत त्यांना रस्ता बऱ्यापैकी माहिती आहे, म्हणून कुठ म्हणजे कुठून लेफ्ट लेन चालू आहे, कुठून राईट लेन चालू आहे. नवीन माणसांची खूप अवस्था खराब होईल, कारण युटर्न वगैरे मारायला लागेल, खूप वेळा रिटर्न यायला लागेल या रोडनी त्या रोडनी. सो नका येऊ रोडनी. बघा आता इथे रस्ता बंद आहे, तर इथनं पूर्ण लेफ्ट राईट करावं लागेल. हे बघा मस्त धबधबे तयार झाले तिकडे, खूप सारे धबधबे आहेत या रस्त्याला. जरा पुढे थांबलोय, काम चालू आहे. खूप पुढे आलो आता, खार्डीच्या आसपास आहे. कसारा घाट चालू होईल आता. मस्त.
तुझं कोण रोडचं काम आहे?
यो सगळ्यात मोठा बोगदा वाटतं का?
हो वाटतं पुढची जागा दिसते ना.
हां, सगळ्यात लांब बोगदा आहे. <laughs>
काय म्हणले सगळं आरपार
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम. जबरदस्त काम आहे रोडचा, फुल हाय क्वालिटी, थोडा पण लिकेज नाही रोडला कुठे. ते बघा हायवेला दगड बघा मित्रांनो, एकदम मार्बल सारखी फिनिशिंग आहे, जबरदस्त एकदम क्लीन.
बाहेर दिसत
आणि रस्ता मागे बंद होता, सो आम्ही युटर्न मारलाय. आता पुढे जाऊन सरळ आपल्या मुंबई नाशिक हायवेला लागणार आहोत. सो म्हणून सांगतो इकडनं येऊ नका, आम्ही आलोय रिस्कवरती युटर्न मारून इकडे तिकडे फिरत लागलोय आता आपल्या मुंबई नाशिक हायवेला. आणि हा नजारा बघा, ऊ खर्डी क्रॉस केली आहे.
City में एंटर कर चुके हैं अभी हम. Igatpuri fog city, full to fog, no visibility. मस्त. हा इंडिकेटर चालू कर. जाम भारी, जाम भारी, लय भारी.
ही गाडी इथली आहे का?
नऊ हजार रेट आपल्याकडची गाडी.
हो, चौदा प्रकारची गाडी.
हा ना, त्र्यंबकेश्वर अप्रतिम. नुसता फॉग आहे बस, फॉग.
हो.
हे बघा, श्रावण पहिला दिवस आणि पहिला सोमवार, त्यानिमित्ताने परिक्रमा चालू आहे. ब्रह्मगिरी परिक्रमा बोलतात त्याला. पूर्ण ब्रह्मगिरी पर्वताला राऊंड मारतात, त्याला बोलतात ब्रह्मगिरी परिक्रमा. मला पण करायची आहे, बघू कधी योग येतोय. पूर्ण दिवस जातो त्याच्यामध्ये आणि खूप चालावं लागतं. मे बी पंचवीस ते तीस किलोमीटर चालावं लागतं. हे बघा, खूप लोक आहेत, भर पावसात चालतायत. दोन वॉटरफॉल आहेत जाम भारी, संगम होतो त्यांचा. दाखवतो पुढे जाऊन, दिसत नाही इथून.
पाहिजे वाटत.
नाही दिसणार बहुतेक. पूर्वचने हे बघा, इथून एक आहे. हा, हे बघा, हे दोन आहेत.
तो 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 मोठा आहे.
हम्म दोघेच जण आलोय आणि फॉर्मल ड्रेसिंग आहे पूर्ण. पायात फ्लिपफ्लॉप घातलेत, नाहीतर गेलो असतो ट्रेकिंग करत थोडाफार. बाकी परिक्रमावाल्यांची खूप गर्दी आहे. पाच ते सहा वेळा झाला. बापरे, जनावर येतात मध्ये मध्ये. आजोबा आहेत मागे छत्री घेऊन. पोहोचलोय मित्रांनो. खूप म्हणजे खूप गर्दी आहे. हे बघा, बाहेरूनच लाईन लागली आहे पार रस्त्यावरून.
बाहेर राहून आता आतांचा काही विषयच नाही.
आतमध्ये जर फुल चॉकअप असेल.
यांना पाच घंट्यामध्ये दर्शन भेटणार नाही.
बघा, ब्रह्मगिरी पर्वत आणि हे असंख्य धबधबे. तिकडेच तलावाच्या बाजूला पार्क केली आहे गाडी. आणि हा बघा ब्रह्मगिरी पर्वत, हे असंख्य धबधबे आणि वाऱ्याचा आवाज तुम्हाला येत असेल. जबरदस्त हवा सुटली आहे, खतरनाक. आता चाललोय दर्शनासाठी, बघूया किती लाईन आहे. काय झालं, बंद केली छत्री? <laughs> बेकार हवा आहे ना. सावकाश सावकाश रिक्षा. जय महाकाल. आउच.
पोहोचलोय. दर्शनाची लाईन तिकडनं खूप आहे आणि इकडनं तिकीट दर्शन होतं ते पण बंद केलंय. बघा किती गर्दी आहे. चला मंदिराच्या परिसरात आलोय आत. जय महाकाल. हा घालतोय आता.
आपल्याला कसा करायचा आहे?
बस का, बस का. मित्रांनो आमचा अभिषेक झालाय, आता आता भोग चालू आहे. मंदिराचा दरवाजा बंद आहे, कपाट बंद आहे. भोगानंतर आरती होईल, त्याच्यानंतर मग निघू आम्ही इथनं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो दर्शन झालं आणि आता निघालो बाहेर. हे इथे ब्रह्मा विष्णू महेश असं एक शिवलिंग आहे. सध्या पाणी त्याच्यामध्ये, हे देवाच्या अंघोळीचं पाणी आहे. श्रावणातला पहिला सोमवार आणि खूप आणि खूप छान असं दर्शन झालंय. आता निघालोय रिटर्न परतीच्या प्रवासाला. गाडी इथे लावली. हा तलाव बघा आणि हे असंख्य धबधबे बघा, दाखवतो पुढे जाऊन. एक नंबर ॲटमॉस्फिअर आहे, पूर्ण धोका. थांबलोय हायवेला, भूक लागली आहे, फ्रुट्स घेतो.
सो गाईज, डायरेक्ट आलो जिममध्ये कपडे चेंज करून. हे बघा, टिकावरून तुला समजत असेल तर हे आहे आमची जिम. हे माझे जिम पार्टनर करण आणि अर्जुन. अर्जुनचा पोटला दाखव. हे बघा, हे पोटला कमी करायचा मला. सो चला, आजच्या व्लॉगला इथेच एंड करतोय. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून तुमचा प्रतिसाद नक्की माझ्यापर्यंत तोपर्यंत bye bye, good night, take care.